News one Maharashtra.
यायला न्यायला वेळ आला तोपर्यंत तिकडेच.
रणजित. आणि हे पुन्हा थोड्या वेळाने संविधानाचे तथागत शांतिदूत महाकारुणी महामानव महात्मा गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या सर्व महापुरुषांच्या महान आदर्श विचारांना कोटी कोटी प्रणाम करून आज आपण या केज शहरामध्ये रेस्ट हाऊसमध्ये संविधान दिन साजरा करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी फार कष्टाने मेहनतीने संविधान सभेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, संविधान सभेमध्ये कसे तरी पोहोचले, पण ज्यावेळेस ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन झाले त्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होत असताना बाकीच्या सर्व सहाही सदस्यांना वेळ भेटला नाही, त्यांना येता आलं नाही, त्यांना ते काम करता आलं नाही. पूर्ण ड्राफ्टची जबाबदारी ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांवर पडली त्यांनी त्यावेळेस फार मोठी मेहनत, कार्य, कष्ट, आर्थिक सहन करून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये हे संविधान लिहून भारताच्या स्वाधीन केलं. तो दिन म्हणजे आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन आणि आज आपण तो साजरा करतो. या संविधाना दिना संविधानामध्ये जी उद्देशिका आपण बाबासाहेबांनी उद्देशून भारताला लिहिली आहे ते उद्देशिकेचं यावेळेस आपण पठण करावं आणि खऱ्या अर्थाने त्या उद्देशिकेप्रमाणे आपण या संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण पार पाडावं असा त्या प्रिअँबलचा उद्देश आहे, या संविधानाचा उद्देश आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण उठून उभं राहा, हात पुढे करा आणि प्रिअँबल उद्देशिका वाचण्याचा प्रयत्न करू. मी पुढे म्हणेन, आपण पाठी
हा, बोला बोला की.
मी पुढे म्हणेन, आपण पाठीमागे म्हणण्याचा प्रयत्न करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम सामाजिक, धार्मिक, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
भारताचे एक सार्वभौम, सामाजिक, धार्मिक, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सार्वभौम
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सार्वभौम
व्यक्तींच्या प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद
व्यक्तीच्या प्रतिष्ठा राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास
एकोणीसशे एकोणपन्नास याद्वारे हे संविधान अंगीकृत अधिनियमित
याद्वारे हे संविधान अंगीकृत अधिनियमित करून स्वप्रत अर्पण करत आहे. जय भीम,
जय भीम.
जय संविधान.
यानंतर खरात सर बोलतो.
आता यानंतर खरात सर बोलतील.
सव्वीस नोव्हेंबर हा दिवस साजरा का करायचा? हजारो वर्षे गुलामगिरीच्या चरख्यात पिळल्या जाणाऱ्या भारत देशाला मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि आज तेच स्वातंत्र्य या देशामध्ये माणसाला, प्राण्याला आज जीवन जगण्यासाठी कामी आलेलं आहे. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या संविधानाच्या एक ऋण म्हणून आणि या सव्वीस नोव्हेंबर हा दिवस एक प्रज्वलित राहावा यासाठी आपण संविधान दिन साजरा करतो आणि सर्व जनतेला, भारत देशातील सर्व जनतेला या दिवसाच्या सव्वीस नोव्हेंबरच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सोनवणे साहेब, आपलेच लोक आहेत.
सोनम सर.
आपल्या या भारत देशामध्ये भारतीय संविधान दिन हा संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो.
आपण सिनियर देवळ त्यांना.
कारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लिखित असं सगळ्यात उच्च असं असणारं एक संविधान, हे संविधानाची प्रत आपल्या भारत देशाला दिली आणि त्या दिवसापासून या देशामध्ये लोकशाही निर्माण झाली. म्हणून आज जवळपास हे संविधान दिल्यापासून आज पंच्याहत्तर वर्ष या भारतीय संविधानाला होत आहे. म्हणून आज संपूर्ण देशामध्ये हर घर संविधान साजरा केला जातोय आजच्या या भारत सरकारच्या माध्यमातून. या भारतीय संविधानाच्या माध्यमातून या लोकशाहीमध्ये बळ मजबूत करण्यासाठी, बळकटी करण्यासाठी जे मूल तत्व दिले, या मूल तत्वानुसार आपला भारत देश चालत असतो. आपल्या भारत देशामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व याची सांगड घालून या भारत देशामध्ये बाबासाहेबांना जो संविधान दिलं, या संविधानाच्या नुसार आपला देशामध्ये वेगवेगळ्या जाती प्रांतातले लोक एकत्रित गुण्यागोविंदानं राहण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. म्हणून आज आपण सर्व पत्रकार बंधू, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व चळवळीतील कार्यकर्ते, आपण सर्वजण मिळून या ठिकाणी या संविधान दिन हा मोठ्या उत्साहामध्ये आज आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. तसं बघायला गेलं तर म्हणजे इथं काय बोलण्याचं म्हणजे काही स्टेज नाही, परंतु या माध्यमातून की आज जशा पद्धतीने आपण या भारतीय संविधानाचं जागर करतोय आणि आपण या ठिकाणी या प्रतिज्ञेचं या ठिकाणी वाचन केलं, त्या वाचनामध्ये सर्वप्रथम हे लिहिलेलं आहे की आम्ही भारताचे लोक. त्याच्यामध्ये असं कुठं लिहिलं नाही की मी भारताचा लोक म्हणून किंवा मी भारत आहे म्हणून, की त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आम्ही भारताचे लोक. म्हणजे या संपूर्ण देशामध्ये जो जो व्यक्ती आपण जन्मल्यापासून बघत असतो, शाळेमध्ये गेल्याच्या नंतर शाळेमध्ये प्रत्येक प्रत्येक दिवशी एकच शिकवलं जातं त्यांना की आम्ही भारताचे लोक आहोत. म्हणजे हा देश, कारण बाबासाहेबांनी एकच सांगितलं होतं की मी प्रथमतः आणि अंतिमतःही या भारत देशाचाच आहे, कुठल्याही एका जाती धर्माचा, कुठल्याही एका प्रांताचा नाही, कुठल्याही एका राज्याचा नाही. म्हणून सगळ्यात मोठं जगामध्ये असणारं लिखित जर कुठलं घटना असेल का किंवा कुठलं जर पुस्तक असेल ना, तर ते म्हणजे भारतीय संविधान आहे. आणि हे भारतीय संविधान बाबासाहेबांना तयार करण्यासाठी जवळपास दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाचा कालावधी गेला आणि या कालावधीमध्येच बाबासाहेबांना फार मोठा आजार जुडला आणि त्या आजाराचं कारण हे बाबासाहेबांना शेवटच्या घटकापर्यंत नेऊन गेलेलं आहे. परंतु बाबासाहेबांना शेवटपर्यंत या भारत देशाला फार मोठं असं संविधान दिलं आणि या संविधानामध्ये आपल्याला बावीस त्याचे मूल तत्व दिलेले आहेत आणि जवळपास तीनशे एक्क्याण्णव असे त्याची कलम आहेत आणि त्या वेगवेगळ्या कलमाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी फार मोठी सांगड घातली आणि या सांगडीच्या माध्यमातून या भारत देशामध्ये गणराज्य, वेगवेगळे राज्य असतील याची निर्मिती केली आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या गणराज्यामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये हे सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित राहावे आणि या माध्यमातून, कारण आपण बघत असताना जगामध्ये सगळ्यात जास्त जर जाती धर्माचे लोक कुठं राहत असतील तर आपल्या भारत देशामध्ये राहतात. आणि हे भारत देशामध्ये लोक राहण्याचं कारण म्हणजे काय, तर त्याला म्हणजे फक्त भारतीय संविधान आहे. कारण या भारतीय संविधानाने सर्व लोकांना सगळे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे की आपल्या आपल्या धर्माचा, आपल्या आपल्या जातीचा प्रत्येकाला स्वाभिमान, अभिमान असावा आणि प्रत्येकाला आपले आपले जगण्याचा मार्ग असावा. म्हणून हे भारतीय संविधान फार मोठं असं दिलेलं आहे आणि त्याला आज पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेलं आहे. ही आपल्या भारत देशासाठी फार मोठी गौरवाची बाब आहे. म्हणून आज पूर्ण संपूर्ण देशामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून या भारतीय संविधानाचं आज जवळपास परवाच्या दिवशीच भारत सरकारनं त्याची गाईडलाईन जाहीर केली, त्याचा जी आर बाहेर पाडला की पंच्याहत्तर वर्ष होते. त्याच्यामुळं आपण इथं तर करतोयच, पण आपल्या प्रत्येक घरामध्ये हे भारतीय संविधानाचा जागर आपण केला पाहिजे. कारण पंच्याहत्तर वर्ष आपल्याला लिखित संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होते जे भारत देशाला बाबासाहेबांनी सुपूर्द केले का त्याला. त्याच्यामुळे आज हा आनंदाचा दिवस आहे. कारण ज्या पद्धतीने आपण स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन जसा साजरा करतो का, अगदी त्याचप्रमाणे हा भारतीय संविधान दिन आहे आणि तो आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे. आणि जसं आज आपण एकत्र येऊन संविधानाचा जागर करतो, अगदी तसाच आपण तीनशे पासष्ट दिवस हा संविधानाचा जागर केला पाहिजे आणि प्रत्येका व्यक्तीपर्यंत ही संविधानाची मूल तत्व पोहोचली पाहिजे, तर त्याचा मूळ गाभा पोहोचला पाहिजे. तर आता प्रत्येकाला कळेल की आपण खरंच या भारत देशाचा एक नागरिक आहे, तर याचा आपल्याला स्वतःला अभिमान आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलतो. मला बोलण्याची संधी दिली आपण सगळ्यांनी ज्येष्ठांनी माझं ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भारत.
परस्पर तुम्ही नामोल्लेख केला त्याबद्दल धन्यवाद. आजचा दिवस हा भारतीय संविधानाचा पंच्याहत्तर वर्ष आपण साजरा करीत आहोत. या निवडणुकीच्या घाई गडबडीमध्ये बऱ्याच जणांना म्हणजे तसं वाटलं तर सरकारला थोडा विसर पडतो की काय असं वाटलं होतं, परंतु ज्यावेळेस सकाळी आम्ही मी या ठिकाणी केसकडे यायला निघालो त्यावेळेस रस्त्यामध्ये पाटबंधारे विभागाच्या लोकांनी मला वास्तविक म्हणजे आणूनच नेलं आणि शेतामध्ये आम्ही जाऊन शेतकऱ्यांसोबत संविधान दिन साजरा करून आलो. हे निश्चित या भारताच्या संविधानाच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे आपल्या देशाला संविधान दिलं आणि आपण एक धर्मनिरपेक्ष नागरिक म्हणून या ठिकाणी आपण जगामध्ये एक आपली ओळख निर्माण झाली त्याचं फलित आहे असं या ठिकाणी मानावं लागेल.
भारताचे संविधान दिनानिमित्त सर्वजण आज या शासकीय विश्रामगृहामध्ये आपण सर्वजण अगदी वेळात वेळ काढून सर्वजण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
परमानंद.